नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इराचे राष्ट्रीय सचिव स्वर्गीय संजय कुमार कोटेचा यांच्या स्मृतिदिनी स्नेह ज्येष्ठ नागरिक महिला वृद्धाश्रमात फळवाटप. परभणी - सामाजिक धार्मिक क्षेत्राबरोबरच वृत्तपत्र क्षेत्र व पत्रकारांच्या संघटनांमध्ये सदैव कार्यरत राहिलेले मनमिळाऊ स्वभावाचे स्वर्गीय संजय कुमार कोटेचा यांचा प्रथम स्मृती दिन 11 जुलै 2025 रोजी परभणी येथील वसमत रोडवरील आसोला पाटीजवळ असलेल्या स्नेह ज्येष्ठ नागरिक महिला वृद्धाश्रमात फळवाटप करून साजरा करण्यात आला. देशातील 27 राज्य व 7 केंद्रशासित प्रदेशामध्ये पत्रकारांचे सर्वात मोठे संघटन असलेल्या इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन इंटरनॅशनल इराचे वतीने महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार मदन बापू कोल्हे, सल्लागार ॲडव्होकेट VM. Kolhe, media chief Devanand Shankarrao Wakale यांच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार मदन बापू कोल्हे उपस्थितीत ज्येष्ठ पत्रकार तथा रुग्ण हक्क संरक्षण समितीचे अध्यक्ष तथा परभणी न्यूजचे संपादक ज्येष्ठ पत्रकार दिलीप बनकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात सुरुवातीस स्वर्गीय संजय कुमार कोटेचा यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. इराचे प्रदेशाध्यक्ष मदन बापू कोल्हे यांनी इरा महाराष्ट्रतर्फे शब्दसुमनाने श्रद्धांजली वाहिल्यानंतर महाराष्ट्र इराचे मीडिया चीफ देवानंद शंकरराव वाकळे यांनी आपल्या भाषणातून एका ग्रामीण भागाच्या खेड्यामध्ये आलेला असताना आम्हाला उभे करण्याचे स्वर्गीय संजय कुमार कोटेचा यांनी करून मला इरा महाराष्ट्राच्या मीडिया चीफ पदावरून नेऊन बसविले आहे. त्यांनी अनेक पत्रकारांना न्याय मिळवून देण्याचे काम केले आहे. त्यांचा आम्हाला अभिमान आहे. त्यांचे कार्य देशभरातील पत्रकार कधीही विसरू शकणार नाहीत, असे प्रतिपादन केले. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक तथा बार्टीचे माजी प्रकल्प अधिकारी दी.फ. लोंढे यांनी आपल्या भाषणामध्ये स्वर्गीय संजय कुमार कोटेचा हे पत्रकारितेतील महायोद्धा होते. त्यांनी आपल्या कार्यकाळात सर्व पत्रकारांसोबत घेऊन त्यांच्या अडीअडचणी, समस्या सोडवत माणुसकी धर्म निभावत कार्य केले. त्यांचे आचरण सर्व पत्रकारांनी करावे, असे प्रतिपादन तर तरुण पत्रकार माननीय प्रमोद आंबोरे यांनी आपल्या भाषणामधून स्वर्गीय संजय कुमार कोटेचा यांनी पत्रकाराचे संघटन करून त्यांच्या समस्या सोडवण्याचे कार्य पुढे चालू ठेवण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. तर अध्यक्षीय भाषणामधून दिलीप बनकर यांनी स्वर्गीय संजय कुमार कोटेचा यांनी इराच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या नव्हे तर देशभरात अनेक पत्रकारां घडवण्याचे महान कार्य केले. त्यांच्या स्मृती जपून त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी दरवर्षी स्मृतिदिन कार्यक्रम घेण्याचा मनोदय व्यक्त केला.
यावेळी संपादक भगीरथ बद्दर, इराचे पदाधिकारी अब्दुल रहीम, शेख सरफराज खान, श्रीमती शांता जैन यांची श्रद्धांजलीपर भाषणे झाली. नंतर आश्रमामधील वृद्ध महिलांना केळी बिस्किट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास पत्रकार संदीप वायवळ, महिला उन्नती संस्थेच्या स्व. आशाताई कोल्हे, ज्येष्ठ समाजसेविका शांताताई जैन, स्नेह ज्येष्ठ नागरिक महिला आश्रमाच्या पाठक मॅडम आदींची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन देवानंद शंकरराव वाकळे यांनी मानले.
11 जुलै 2025 रोजी प्रथम स्मृतिदिन आहे. त्यानिमित्ताने विनम्र अभिवादन आणि श्रद्धांजली अर्पण करतो.
त्यांचा समावेश राहत असे आणि म्हणून ते खरोखरच माणुसकीचं एक चालता बोलता विद्यापीठ होतं, निर्मळ झरा होता पाण्यासारखा. आणि त्यांचं एक खरोखरच उदाहरण द्यायचं झालं तर एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पदाधिकाऱ्यांची मिटिंग भरली होती आणि त्या ठिकाणी 10ची रूम अशी होती की ते देवघर होतं आणि त्या देवघराचं एकदम पूर्ण सोन्याचा मुलामा दिलेला होता त्याला, ओरिजिनल शिवाजी महाराजांच्या काळामधलं. तर ते फक्त माननीय संजय कुमारजी कोटेचा साहेब यांच्यामुळं ते उघडलं गेलं होतं. आणि एखाद्या सिनेमाची जर सिनेमाची एखाद्या शूटिंग वगैरे किंवा एखाद्या VIP साठीच ते राजवाडा खुलायचा, तर सन्माननीय कोटेचा साहेबांनी तो राजवाडा आम्हाला दाखवलेला फिरून आणि त्या ठिकाणी अक्षरशः त्यावेळेचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेचं अक्षरशः ते घर आम्ही पाहून त्या ठिकाणी मनमोहकपणा आमचा आश्चर्यचकित झालो. आणि त्या ठिकाणी आमचा चहा पाण्याचा कार्यक्रम हा केवळ माननीय संजय कुमार कोटेचा साहेब यांच्यामुळेच झाला. तर मी जास्त वेळ न लावता या ठिकाणी आमचे महाराष्ट्राचे समीक्षक अण्णाभाऊ साठे विचार
पत्रकार संजय कुमार कोटेचा यांच्या पावन स्मृतीस मी प्रमोद अशोकराव आंबुरे, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी जिल्हा कार्याध्यक्ष तथा रुग्ण हक्क संरक्षण समिती मराठवाडा कार्याध्यक्ष तसेच समाजहित अभियान प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष, त्याचप्रमाणे समाजहितासाठी बंड आणि समाजहित न्यूज, माता रमाबाई आंबेडकर शिक्षण प्रसारक मंडळ परभणी व वंचित बहुजन आघाडी या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं मी त्यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. संजय कोटेचा याच्याबद्दल सांगायचं म्हणल्यास ते ज्येष्ठ पत्रकार असताना त्यांची ख्याती संपूर्ण भारतभर होती. त्यांना भारतातील मोठे मोठे लोक, मंत्री, आमदार, खासदार, मोठ्या मोठ्या कार्यालयातील लोक, प्रतिष्ठित नागरिक त्यांची अशी ओळख होती. ही ओळख अशासाठी की त्यांचं राहणीमान आणि पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी केलेले लेखणीच्या माध्यमातून त्यांनी अनेक पत्रकारांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे.
संजय कुमार कोटेचा साहेब यांना एक वर्ष झालेले आहे. त्यांना आपल्या आपल्या सर्वबौद्ध आघाडीच्या निघून गेलेले होते. त्यांनी खूप कार्य केलेले आहे, खूप गरिबासाठी मदत केलेली आहे. काही पत्रकारात भरपूर सेवा केलेली, काही पत्रकार काही परिस्थितीमध्ये असेल तर त्यांना स्वतःहून त्यांनी सर
सर्व माता भगिनींना माझा कोटी कोटी प्रणाम व माझे बंधू संजयजी कुमार कोटेचा यांच्या स्मृतीला पुण्य विनम्र अभिवादन करून मी एवढंच म्हणतो की आज संजय कुमार कोटेचा हे आपल्या चालता बोलता माणूस अजूनही जिवंत आहे असं मला वाटतंय. त्याचं कारण असं आहे, माझा ॲक्सिडेंट झाला होता, त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की या ठिकाणी बसलेला हा व्यक्ती म्हणला की बद्दर साहब का ॲक्सिडेंट हो गया. साहेब ते माझ्यासाठी दवाखान्यात आले. तो जैन समाजाचा होता, तो जातीभेद मानत नव्हता. त्यांनी संघटना चालवली चालवली. फक्त असते बापूसारखा एखादा माणूस सद्भावना ठेवणारा, ते मिठाला जागणारा बापू म्हणजे मिठाला जागणारा माणूस आहे. आणि हा जो आहे ना बनकर, बनकर दिसायला दिसतो मायानो, त्या माणसाचं वजन लई भारी, ते कलेक्टरलाही भेट नाही, कुणालाच भेट नाही. आम्ही तरी जरा वेगळे. अहो त्या बनकरनी काय करता येत नाही त्याला. अहो 8 वकील येतात आणि माझ्या बायकोला ऍडमिट करतात हो. हा बापू तुम्हाला खरं सांगतो.
स्वातंत्र्य, बंधुत्व आणि सामाजिक न्याय या मूल्यांचे जनक तथागत महात्मा गौतम बुद्ध. ही मूल्ये तुमच्या माझ्या संरक्षणासाठी घटनेमध्ये समाविष्ट करून त्याला कायद्याचे रूप देणारे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. समतेसाठी, स्वातंत्र्यासाठी, बंधुत्वासाठी ज्यांनी ज्यांनी आपले जीवन समर्पित केलं असे सर्व समतेचे शिल्पकार यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी आजच्या सभेकडे वळतो. आजची सभा ही सुखदुःखाची सभा आहे. आजची सभा आहे सुखदुःखाचा संगम आहे. या ठिकाणी संजयजी कोटेचा हे सगळेजण पत्रकार म्हणले, हे सगळेजण पत्रकार नाही, हे सगळेजण सैनिक आहेत आणि ते महायोद्धे होते. कोटेचा सुद्धा महायोद्धे होते. त्यांच्या प्रथम स्मृती दिनाच्या निमित्त त्यांच्या दिवशी मी माझ्या पुष्प समान पुष्पाच्या शब्दांची माला त्यांच्या चरणी अर्पण करून त्यांना श्रद्धांजली वाहतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.